नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पुरणपोळीचं आणि आमरसाचं ताट बनवूया. इथं मी पोळ्या बनवून घेतल्या त्या. अशी पोळीची घडी घालायची आणि ताटामध्ये ठेवायची. तर दुसरी पण पोळी अशीच ठेवायची. आता भात घालून घेऊया आपण. वाटीमध्ये आमरस घालूया. आमरस मी घरी हातावर बनवलेला आहे, मिक्सरमध्ये नाही बनवलं. तर दुसरी वाटी ठेवे. आता कटाची आमटी घालूया आपण. आता बटाटे भजी घालूया आपण. कुरडे आणि पापड घालूया. भातावर तूप घालून घेऊया. पुरणपोळीचं आणि आमरसाचं कसं वाटलं ताट बनवलेलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. धन्यवाद, बाय बाय.